कोगनोळी टोलनाक्यावर बुधवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास तांदूळ वाहतूक करणाऱ्या कंटेनरने पेट घेतला. याबाबत अधिक माहिती अशी की, मालवाहू कंटेनर KA 01 AG 3929 दावणगेरीहून मुंबईच्या दिशेने तांदूळ घेऊन निघाला होता. राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोलनाक्यावर आला असता टायर फुटून वाहन दुभाजकाला धडकले. त्यानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने टोलनाक्यावरील बूथला धडक दिली. स्फोट होऊन मोठ्या प्रमाणात आग लागली. टोल बूथमध्येही आग पोहोचली. प्रसंगावधान राखून टोल नाक्यावरील कर्मचारी पटकन बाहेर पडल्याने बचावले. मात्र कंटेनर व त्यातील तांदूळ खाक झाला. शिवाय टोल नाक्यावरील CCTV, संगणक, टोल बूथ, नेटवर्क स्विच याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. कंटेनरमध्ये दोन चालक व एक क्लीनर होता. आग लागताच वाहनातून उडी मारून ते पळून गेले. आग विझवण्यासाठी त्वरित निपाणी अग्निशामक बंबाने धाव घेतली. तसेच पाण्याचे स्थानिक टँकरही दाखल झाले. कोगनोळीतील नागरिकही दाखल झाल्याने आग विझवण्यास मदत झाली. आगीच्या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गावर गर्दी झाली होती. यावेळी दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या दुर्घटनेतील नुकसानीचा नेमका आकडा मिळू शकला नाही. पोलीस व महामार्ग मदत पथकातील कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन मदत कार्य केलं. वाहनांच्या रांगा दोन्ही बाजूला लागल्या होत्या. पोलिसांनी थोड्या वेळानंतर वाहतूक सुरळीत केली. सोशल मीडियावर रात्री उशिरापर्यंत या घटनेची माहिती फिरत होती.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.